तो खर्च तुमच्या आवाक्यामध्ये आणला आणि कमी केला तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. अगदी गॅरंटी देऊन सांगते, अगदी स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सर्वांना जय शिवराय. प्रत्येक जणाला वाटत असतं की आपण खूप श्रीमंत व्हावं, खूप मोठं व्हावं, आपल्याला चांगल्या पगाराची नोकरी लागावी, आपल्याकडे खूप पैसा यावा. तर हे प्रत्येकाला वाटत असतं. पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी सांगणार आहे. 5 ते 6 अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्या गोष्टींना तुम्ही जर आळा घातला, आवर घातला तर तुम्हाला जरी कमी पगार असेल तरी त्या कमी पगारामध्ये सुद्धा तुम्ही खूप श्रीमंत होऊ शकता. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही सगळेजण छान व्हिडिओ पाहताय, पण प्लीज तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतरच मी म्हणते की व्हिडिओ सुरू केल्या केल्या म्हणत नाही, व्हिडिओ पाहिल्यानंतर पूर्ण व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि एवढा छान रिस्पॉन्स तुम्ही देताय त्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद. आणि चला मग उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जरी तुम्हाला कमी पगार असेल तरी तुम्ही कमी पगारातून श्रीमंत होऊ शकता. आणि त्यासाठी आपल्याला काही जी काही आपली वायफळ खर्च आहेत त्या खर्चांना आळा घालायचा आहे. वायफळ म्हणण्यापेक्षा बघा की आपण आपल्याला जिथे पैसा, जिथे जी गोष्ट लागणार आहे तिथेच खर्च करायचा आहे, ना की उगाचच बऱ्याच ठिकाणी आपण गोष्ट एखादी आवडली म्हणून तिथं अनाठाई खर्च करत बसतो आणि त्या ठिकाणी आपल्याला मग तो जादाचा बुरदंड होतो आणि तिथे तुमचा पैसा खर्च होतो. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तिथे लेडीज असू दे किंवा पुरुष असू दे, दिखाव्याचा खर्च करू नका. जेवढा तुम्हाला तुमच्या आवाक्यामध्ये जेवढा खर्च होतोय ना, तुम्हाला जेवढं पॉसिबल आहे की माझ्या पगारामध्ये हे एवढंच होतं, दिखाव्याचा खर्च करू नका की मी काय केलं, मी किती करतोय. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर त्यांनी गाडी घेतली म्हणून मी पण गाडी घेणार आहे, किंवा त्यांनी घर घेतलं किंवा म्हणून मी पण घर घेणार आहे, किंवा त्यांनी अगदी बारीक सारीक गोष्टी असतात, त्यांनी नवीन कपडे घेतले म्हणून मी पण घेणार आहे, अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. कारण दिखाव्याच्या खर्चामुळे आपल्याकडे जरी पैसे नसले तरी ते आपल्याला आपल्या पाकिटामधून काढावे लागतात आणि ते पैसे अनाठाई तुम्ही विचार न केलेला पण नसतो की हा खर्च माझा होईल आणि तो खर्च होतो. त्यामुळे तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे दिखाव्याचा खर्च करणं बंद करा. आता बघा दुसरी गोष्ट आहे, आता प्रत्येक वस्तू घेताना आपण विचारपूर्वक घ्यायची आहे. आता अनाठाई आपण गेलो बाजारामध्ये आणि आपल्याला एक 4-5 ठराविकच वस्तू घ्यायच्या आहेत आणि तिथं गेल्यानंतर आपण मागचा पुढचा विचार न करता ही गोष्ट आवडली घ्या, ती गोष्ट आवडली घ्या, किंवा आता मला हे कपाट आवडलंय, जर तुम्हाला त्या गोष्टीची गरजच नाही तर तिथे तुम्ही आवडलंय म्हणून खर्च करू नका. जरी तुम्हाला कमी पगार असेल तरी तुम्ही काहीतरी त्याचा जुगाड करून किंवा उसने पासने ह्याच्याकडून त्याच्याकडून किंवा मित्राकडून असे मग काहीतरी जुगाड करून तुम्हाला ती वस्तू आवडली आहे म्हणून तुम्ही ती घेता आणि त्याचा मग एकंदरीत जास्तीचा खर्च होतो तिथे आणि तुमचा पैसा तिथेही जास्त जातो. जरी तुम्हाला एखादी गोष्ट घ्यायची आहे ना तर ते घरी जातानाच त्याचं नियोजन करून जा की मला एवढ्याच वस्तू घ्यायच्या आहेत आणि मी एवढ्याच वस्तू घेणार. जरी कमी पगार असेल ना तरी तुमचा पैसा तुम्हाला पुरेल आणि तुम्ही तुमच्या पगारातून फुल ना फुलाची पाकळी म्हणलं ना तरी थोडासा पगार तुमचा शिल्लक राहील. आता ही झाली दुसरी गोष्ट. आता बघा तिसरी गोष्ट आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक व्यक्तीला हे आजकाल वेड लागलेला आहे, ऑनलाईन खर्च, ऑनलाईन शॉपिंग. प्रत्येक गोष्ट, ती स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, काय करतो की आपण आजकाल हे जे काय ऑनलाईनचे सगळे ॲप आहेत त्याच्यावरती आपण सगळं पाहत राहतो आणि ते बघत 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 गेलं फोनमध्ये की ते स्क्रोल करत वरती वरती गेलं की ते जी गोष्ट आपल्याला घ्यायची नाहीये ना ती पण तिथे घेतली जाते. आता एखादा आपल्याला किचनमधलं प्रोडक्ट घ्यायचं आहे किंवा किचनमधलं एखादं घ्यायचं आहे, आपण ते ऑनलाईन सर्च करतो आणि तिथे ते दिसलं की ते तर घेतोच आणि त्याच्याबरोबर अजून 2-4 वस्तू घेतो की मला ह्या आता आवडल्यात म्हणून. आणि लेडीजच्या बाबतीत तर हे जास्त होतंय, तुम्हाला मी सांगते. आणि मग ती वस्तू तिथे घेतली जाते. एक वस्तू घ्यायची ना तर तिथं ते 4 वस्तू घेतल्या जातात. आता कपड्यांची ऑनलाईन शॉपिंग, ह्या ॲपवरती सेल लागला आहे, कपड्यांचा महासेल लागला आहे, त्या ॲपवरती 50% सूट आहे, ह्या ॲपवरती 70% सूट आहे, ह्या ॲपवरती महासेल लागला आहे, त्या ॲपवरती लागला आहे, असं करत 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 तिथं कपड्यांचा आपण अनाठाई खर्च करतो. आणि सेल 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 म्हणजे हे लोक काय तुम्हाला 500ची वस्तू अगदी 250ला नाही देत. ते इकडं तिकडं त्यांचे 5-10 रुपये कमी असतात किंवा ती ठरलेली त्यांची तीच किंमत असते. फक्त आपलं सेल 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 म्हणून लोकांना कशी आपल्या ॲपची भुरळ पडल आणि आपल्याला आपला कसं सेल होईल हे प्रत्येकजण आपला फायदा बघत असतं. आणि ह्या ॲपमुळं आपण जिथे आपल्याला 500ची खरेदी करायची आहे तो खर्च आपला 2-2.5 हजारापर्यंत होऊन जातो. त्यामुळे ऑनलाईन खर्च करताना जरा जपूनच करा, ऑनलाईन खर्च करताना विचारपूर्वकच करा. आता ही झाली तिसरी गोष्ट. आता बघा चौथी गोष्ट आहे, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक वेळेस आपल्या घरामध्ये अगदी बारीक सारीक, मी तुम्हाला अगदी छोटी छोटी उदाहरण देते, लक्षात ठेवा. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे EMIचा खर्च. आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे, आता मी एक सर्वसामान्य कुटुंबातली लेडीज आहे, मला असं वाटतं की माझ्याकडे फ्रीज असावा, माझ्याकडे ओव्हन असावा, माझ्याकडे मिक्सर असावा किंवा माझ्याकडे चांगल्या पद्धतीची गॅस शेगडी असावी. आणि हे घेताना माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहेत. मग आपण काय करतो, उठून जातो आणि प्रत्येक गोष्ट, TV असेल किंवा घरातलं कोणतेही, आजकाल सगळं EMIवरती भेटतं, मोबाईल फोन असेल, दुसऱ्या अजून बऱ्याचशाच गोष्टी असतील, तर त्या सगळ्या EMIवरती आपल्याकडून कॅश घेणं होत नाही या गोष्टी. मग आपण काय करतो, त्या गोष्टी EMIवरती घेतो आणि त्या गोष्टी EMIवरती घेतल्यानंतर आपल्याला 7 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असा त्याचा EMI लागतो आणि तिथेही आपला इंटरेस्ट रेट असतो, नाही म्हणतात ते पण असतो. मोबाईल फोनसुद्धा घेताना 0 डाऊन पेमेंट म्हणतात, पण ठराविक रक्कम भरूनच तुम्हाला तो मोबाईल घ्यावा लागतो. किंवा कोणतीही गोष्ट घेताना फ्रीज जरी तुम्ही घेतला तरी सुरुवातीला थोडेफार त्यांचे काहीतरी चार्जेस असतातच. आणि अगदी समजा 25,000चा तुम्ही फ्रीज घेतला ना तरी त्याच्यावरती 3-3.5 हजार एक्स्ट्रा जातात, म्हणजे जातातच. ही गोष्ट तुम्हाला माझी पटते का नक्की सांगा, कारण या गोष्टी मी अनुभवल्यात. या गोष्टी मी ज्या ज्या गोष्टी EMIवरती घेतल्या होत्या ना, मी आत्ता सध्या खरंच तुम्हाला सांगते, EMIवरती बऱ्यापैकी मी स्वतः खर्च कमी केलेला आहे. आणि EMIवरती आपलं काय होतं, बजेट, आपला समजा पगार आहे 10,000, आता आपण घेतला आयफोन, EMI त्याचा आहे 5,000, तर 5,000त तुम्ही कसं घर महिना काढणार मला सांगा.
त्यामुळे ज्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत ना, आपलं अंथरूण बघून पाय पसरायला शिका आणि तेवढ्यापुरतंच, हां ही गोष्ट नंतर घेऊ, आपल्याला पेमेंट वाढल्यानंतर घेऊ, असं काहीतरी ठरवा आणि त्यावेळेस ती वस्तू घ्या. त्यामुळे तुमचा EMIचा जो खर्च आहे ना, EMI आला की डोक्यामध्ये असे हे होतं, वादळ चक्र असं घुमत असतं की आता EMI आलाय, EMI आलाय, काय करायचं. आपण प्रत्येक गोष्टीसाठी EMI करतो. अजून एक गोष्ट पूर्ण तिचा EMI पूर्ण व्हायचा आहे तोवर आपण दुसरी गोष्ट घेऊन बसतो. त्यामुळे हे सगळं आपल्या हातात आहे, काय करायचं काय नाही. तर ही झाली चौथी गोष्ट. आता बघा पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातलाच लग्न समारंभ किंवा वाढदिवस किंवा अजून अशा लग्न समारंभातली कोणतीही असे पार्ट्या वगैरे असतील तिथला अनाठाई खर्च. आता समजा तुमच्या नातेवाईकांचं लग्न आहे तर त्या लग्नात आपण आपल्याकडे असन तसं ढीगभर साड्या कपडे काही सगळ्यांना असतातच, तर नातेवाईकांच्या लग्नात त्यांना दाखवायचे माझ्याकडे एवढं आहे म्हणून नवीन कपडे, नवीन साड्या आणि सगळं नवीन घ्यायची काहीच गरज नाही. समजा त्या नातेवाईकांचं लग्न आहे, तुम्हाला जायचा यायचा खर्च आहे, त्यांना जे काही तुम्ही शगुन द्याल त्याचा खर्च आहे आणि त्याच्यात आणि तुम्हाला अजून चांगलं दिसायचं आहे म्हणून तुम्ही तो आणि 4-5 हजाराचा खर्च केला की मग तिथे तुमचा तिथं बजेट तुमचं कोलमडतं. मग तुम्ही लग्नापुरतं तुम्हाला छान दिसायचं आहे या मला त्या नातेवाईकांना मी कशी राहते हे दाखवायचे म्हणून जर तुम्ही घेतला की तिथं तुम्हाला ते घेताना लग्न होताना तुम्हाला छान वाटतंय, पण ज्यावेळेस तुमचा पुढचा खर्च कोलमडतो त्यावेळेस मात्र टेन्शन येतं. त्यावेळेस मग असं वाटतं अरे बापरे एवढी महागाची साडी घेतली नसती बरं झालं असतं, ही घातली असती बरं झालं असतं, असं होतं. त्यामुळे तुम्ही दाखवण्यासाठी किंवा पाहुणे मंडळींच्या दुसऱ्या पाहुण्यांच्या नातेवाईकांच्या लग्नात आपण जो खर्च करतो अनाठाई की मला असं व्हायचंय, मला असं राहायचंय, तर या गोष्टी कमी करा. आता बघा पाचवी आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्ड इतका लोकांच्या जीवनातला अविभाज्य घटक झालेला आहे ना की प्रत्येक वेळेस प्रत्येक व्यक्ती काय करत असतो क्रेडिट कार्डचं माहिती आहे का तुम्हाला, की आता आपल्याकडे पैसे नाही आहेत तर मग चला आता पैसे नाही आहेत ना, मग ते ठराविक दिवसासाठी वापरायचे असतात क्रेडिट कार्डचे पैसे. काहीतरी त्याचं मला वाटतंय 30, 35, 40 दिवस असतात आणि त्याच्यानंतर पुढे गेले की मग त्याचा इंटरेस्ट मात्र लागतो त्याला आणि त्याचा जास्त असतो इंटरेस्ट. तर मग तोपर्यंत आपण भरू, म्हणून आपण मग आपल्याकडे आता पैसे नाही आहेत, 10,000 20,000 काय असेल रक्कम ती, आणि मग ते क्रेडिट कार्ड आपण मारतो. आणि क्रेडिट कार्ड आपण ज्यावेळेस मारतो त्यावेळेसच आपण तिथे फसतो. आपण असा विचार करतो आता आपला पगार झाला की ते पैसे घेतले ते भरून टाकू, पण ते जर आपल्याकडून शक्य झालं तर ते आपण पैसे भरू ना, जर शक्यच नाही झालं तर ते पैसे कसे भरणार? मग ते त्याच्या ठराविक दिवसानंतर मग त्याला हे त्यांना पण पैसे कमवायचे आहेत क्रेडिट कार्डवाल्यांना, मग तुम्हाला ते रेट लावतात जादाचा आणि तिथेही तुम्ही फसून जाता. आणि फसून जाता म्हणण्यापेक्षा तिथेही तुम्हाला तिथे चार पैशाचं तुमचं नुकसानच होतं. मग क्रेडिट कार्ड वापरताना तुम्ही काळजीपूर्वक वापरा. हां, जिथे गरज आहे ना तिथं वापरा. आणि तुम्हाला असं वाटतंय की माझा पैसा हा आता महिनाभर मला वापरायचा आहे ना, तो मी त्या तारखेला भरून टाकणार, म्हणजे मला एकही रुपया चार्जेस लागणार नाही. वापरा ना क्रेडिट कार्ड, पण तुम्ही जर ते पैसे गॅरंटीने त्याच तारखेला किंवा जी तुमची पैसे वापरायची मुदत आहे तोपर्यंत वापरा. असं नाही म्हणत की मी अगदीच वापरू नका, पण क्रेडिट कार्डवरती पण भरपूर चार्जेस कट होतात आणि तिथेही आपलं थोडंफार इकडं तिकडं एक्स्ट्राचे पैसे खर्च होतात. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरताना जरा विचारपूर्वक वापरा. आता बघा, मला वाटतं पाचवी का सहावी गोष्ट आहे ती म्हणजे दुसऱ्यांची कॉपी करणे. आता लांबचं नाही उदाहरण देणार तुम्हाला मी, अगदी आत्ताचंच उदाहरण देते की आता बघा, एक इंस्टाग्राम किंवा प्रत्येक ॲपवरती ती व्हायरल साडी होती, ती प्रत्येक बाईकडे ती साडी होती. व्हायरल साडी नाही का आली होती, ती प्रत्येक बाईकडे साडी होती. आणि ती साडी ना इतकी छान इतकी छान होती ना, ती खरंच प्रत्येकाला आवडत होती. पण ती त्याच साडीचं उदाहरण देते तुम्हाला, अगदी 100रातल्या 99 बायांकडे ती साडी असेल, ती व्हायरल साडी इंस्टाग्रामवरची. तर हे अशा काही गोष्टी असतात ना की त्या व्यक्तीकडे ते आहे म्हणून मला घ्यायचंच आहे, तिने तशी चप्पल घेतली म्हणून मी घेणारच, तिच्याकडे तसली गॅस शेगडी आहे म्हणून मी घेणारच, नाही त्या व्यक्तीकडे माझ्या मित्राकडे आयफोन आहे म्हणून मी घेणारच. अरे मग या सगळ्या तुम्ही गोष्टी घेताना मला तुम्हाला घ्यायचं आहे ते, हां तो घेतोय मग मला का नाही घ्यायचा, अशा ज्या असं जो आपण विचार करतो ना, पण तिथेच आपण फसतो आणि तिथेच आपला जो काही खर्चाचा बोजा आहे ना तो वाढत जातो आणि आपल्याला या गोष्टी सगळ्या आपल्या जितका पगार आहे त्या पगाराच्या आवाक्याच्या बाहेर जातात. आणि या गोष्टींना जर आपण आळा घातला, मी आज तुम्हाला ज्या काही 4 ते मला वाटते 6 गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टींना तुम्ही आळा घातला ना, नक्की 100% गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही हे जर 6 खर्च मी सांगितलेले आहेत ना, ते जर तुम्ही बंद केले तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीच वाचवू शकणार नाही. या गोष्टी जर थांबवल्या ना तर तुम्ही तुमचा पैसा वाचेल. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. चिंगूसपणा करू नका हो, कमेंट करायला काही पैसे नाही लागत, लाईक करायला, कमेंट करायला. प्लीज सर्वांनी कमेंट आणि लाईक करा आणि सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिव.